शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळतातच. आज तिसरं आपण रेकीचं चिन्ह बघतोय, ज्याला आपण कार्मिकचं चिन्ह म्हणतो, अंतराचं चिन्ह, hon Sha झाशो नेन. थोडासा मी ब्राईटनेस वाढवते म्हणजे मला तुम्हाला चिन्ह दाखवता येईल व्यवस्थित. येस, आता hon Sha झाशो नेन कसं काढायचं आहे चिन्ह? hon Sha झाशो नेन समोर नोट्स असतील तर तुम्ही प्लीज काढता का? तुमच्यासमोर नोट्स आहेत का प्रिंटआउट काढून ठेवलेले? त्याच्यामध्ये आपलं अंतराचं चिन्ह आहे hon Sha झाशो नेन. ते मी कसं काढायचं तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले hon Sha झाशो नेनचा वरचा भाग बघायला घ्या, ज्याच्यामध्ये आहे क्रॉस. क्रॉस करताना पहिल्यांदा स्ट्रेट लाईन काढली आहे सरळ. आपण क्रॉस समोर आणतो, क्रॉसमध्ये स्ट्रेट लाईन आणि मग उजवीकडून डावीकडची लाईन. बघा ह्या प्रकारे काढून घ्यायचं आहे तुम्ही. हे पहा, थांबा मी दुसरा कागद घेते म्हणजे मागचं तुम्हाला दिसायला नको. स्टँडिंग लाईन काढली आहे, स्टँडिंग लाईनला आपण काढली आहे आडवी लाईन उजवीकडून डावीकडे. नेहमी स्ट्रोक लक्षात ठेवा कसं काढायचं. बघा स्टँडिंग लाईन क्रॉससारखी काढली आपण, उजवीकडून डावीकडे दुसरा स्ट्रोक. आता हा स्ट्रोक
इंग्लिश इंग्लिश मधला टी ना?
हो, पण टी नाही म्हणू शकणार आपण, ख्रिश्चन लोकांचा टी म्हणू शकतो याला, ख्रिश्चन लोकांचा क्रॉस, कारण वर पण टोक आहे ना त्याला. हा फक्त जो सेकंडचा स्ट्रोक आहे तो उजवीकडून डावीकडे आहे, राईट टू लेफ्ट. हा एकच स्ट्रोक आहे जो राईटकडनं लेफ्टकडे आहे. बाकी ह्या चिन्हामध्ये जेवढे स्ट्रोक आलेले आहेत ते सगळे लेफ्ट टू राईट आहे. म्हणून आधी काय म्हणायचं, क्रॉस डोळ्यासमोर घ्यायचा आणि क्रॉसला स्टँडिंग लाईन काढली, उजवीकडून डावीकडची लाईन काढली. मग कल्पना करायची की ह्या क्रॉसला दोन हँड आलेले आहेत. मग आधी उजवीकडचा आधी हँड काढायचा आहे, मग डावीकडचा काढायचा आहे. हा उजव्या बाजूचा आधी काढला आहे, मग डाव्या बाजूचा काढला आहे, असा काढून घेतला. याला स्ट्रोकचं नाव आहे वन पहिला स्ट्रोक, टू, हा थ्री आणि हे फोर. आणि फाईव्हला काय करायचं आहे मग, फाईव्हला क्रॉसच्या पायथ्याशी डावीकडून उजवीकडे लाईन मारायची आहे, डावीकडून उजवीकडे लाईन. आता इथे तुम्ही लिहून घ्यायचं आहे क्रॉस, एवढ्या याला तुम्ही ब्रॅकेट करा, ह्या चिन्हाला ब्रॅकेट करून तिथे लिहायचं आहे तुम्ही क्रॉस, आणि मग क्रॉसला काय आलेले टू हँड्स आणि मग लेग्सच्या इथे काय आहे? वन स्लीपिंग लाईन, म्हणजे ती काय झाली तुमची लेग्सच्या इथे स्लीपिंग लाईन. इथपर्यंत क्लिअर झालं सगळ्यांना? हे चिन्ह आता क्लिअर आहे सगळ्यांना? क्रॉस काढला आहे, मग डावीकडून उजवीकडे लाईन,
थोडा खाली. हा आहे दिस हा दिसलं.
नोट समोर ठेवा, डावीकडून उजवीकडे लाईन, मग त्या क्रॉसला दोन हँड झालेले आहेत, मग पायथ्याशी काय आहे? Sleeping line. हे झालं पूर्ण, हे लिहून घ्यायचं आहे. आणि आणि मग याच्या पुढे आहे, आता तुम्ही क्रॉस बघायचा आहे तुमच्या डोळ्यामधनं, बंद डोळ्यांमधनं, आणि मग काय म्हणायचं, क्रॉस थोडा तिरका झालाय. क्रॉस काय झालाय? तिरका झालाय. इथे तुम्ही सुरुवातीला काय काढणार आहे? पहिले स्लीपिंग लाईन काढणार, डावीकडून उजवीकडे आहे. मी तुम्हाला जसं सांगितलं की सेकंड स्ट्रोक हा फक्त उजवीकडून डावीकडे, बाकी याच्या पुढे जे जे आडवे स्ट्रोक आहे ते सगळे लेफ्ट टू राईटच आहे. याच्यामध्ये तुम्ही तिरकी लाईन काढताय, आडवी लाईन काढली आहे. आता हा आहे सिक्सचा स्ट्रोक आणि सेवनचा स्ट्रोक. तुम्ही बघू शकता सिक्सचा आडवा स्ट्रोक डावीकडून उजवीकडे आणि सेवनचा स्ट्रोक तिरका आहे. इथे तुम्ही लिहून घ्या क्रॉस अँड टिल्ट, म्हणजे थोडा तिरका झाला आहे क्रॉस, क्रॉस अँड टिल्ट. इथे काय म्हणायचं? क्रॉस अँड टिल्ट म्हणजे थोडा तिरका झाला आहे क्रॉस. आता काय करायचंय? हाऊस तुम्ही काढायचा. लहानपणी सगळ्यांना आठवतंय की आपण घर काढायचो पाटीवर, किंवा काड्याच्या पेट्यांचं आपण घर करायचो, असं चार काड्या लावून आपल्याला आई द्यायची, आपण असं घर करायचो, किंवा पाटीवर आपण काढायचो एक दोन तीन चार असं काड्या लावून झालं घर. तसं घर आपल्याला काढायचं आहे. तर ते घर काढण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला? आपण चाललोय आपल्या घराकडे, मग घराकडे जातोय म्हटल्यावर आडवी लाईन काढायची. मी काढून दाखवते आडवी लाईन. आपण आपल्या घराजवळ आलेलो आहे, तिकडनं आपल्याला एक मैत्रीण येऊन भेटलेली आहे आणि तिच्यासोबत अजून एक मैत्रीण आहे. मी इथे तुम्हाला असं ॲरो करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येतील स्ट्रोक्स. या सिम्बॉलला नाव द्यायचंय तुम्ही हाऊस. या सिम्बॉलला नाव द्यायचंय हाऊस. बघा तुम्ही तुमच्या घराकडे चाललेला आहात, आडवी लाईन, मग उभी लाईन, परत आडवी लाईन. तिकडनं एक तुम्हाला मैत्रीण किंवा मित्र येऊन भेटलेला आहे, तिच्याबरोबर अजून एक जण आहे. थांबा, हे क्लिअर का नाही दिसत आहे, मी एकदा बघते बॅकग्राऊंड काही करता येत आहे का चेंज.
क्लिअर तुम्हाला दिसायला पाहिजे, येतच नाही आहे. एक मिनटं, क्लिअर का असं होतंय? जस्ट वन मोमेंट, मी प्र-, प्रयत्न करते एक दोन मिनटं. कोणाला इथले माहिती आहे का काही <clears throat> करता येईल असं चेंजेस वेगळे? आपल्याला काहीच नको असेल तर काय कसं करता येतं हे ॲक्च्युली? येस, सगळं रिमूव्ह केलं मी, म्हणजे आत्ता तुम्हाला क्लिअर दिसतील सिम्बॉल. दिसतंय का आता सगळ्यांना क्लिअर? येस. हां, हे हां आत्ता दिसतंय, मग अशी ब्लर मलाही लक्षात आलं.
खूप छान दिसतंय.
आता इथे काय लिहायचं, ह्या सिम्बॉलला तुम्ही हाऊस लिहून घ्या. हाऊस या सिम्बॉलच्या इथे ब्रॅकेटमध्ये लिहायचं आहे हाऊस. जॅपनीज कांजी आहे, थोडं काढायला अवघड आहे, म्हणून मी तुम्हाला हे सांकेतिक भाषेमध्ये तुम्हाला सांगते. स्लीपिंग लाईन, मग स्टँडिंग लाईन, परत स्लीपिंग लाईन आणि स्टँडिंग लाईन. याला तुम्ही एक स्टोरी तयार करायची की तुम्ही तुमच्या हाऊसकडे चाललेला आहात. तुमच्या हाऊसजवळ आल्यावर तुम्हाला एक लांबचा मित्र किंवा मैत्रीण भेटलेली आहे आणि तिच्यासोबत अजून एक आहे. याच्यात तुम्ही मराठीत म्हणू शकता आडवा उभा आडवा उभा, स्लीपिंग स्टँडिंग स्लीपिंग स्टँडिंग. आलं लक्षात? आता हाऊसच्या बाजूला आपण नेहमी लहानपणी ट्री काढायचो, म्हणून टी इंग्लिशमधला टी लक्षात घ्यायचा आहे. स्लीपिंग लाईन काढायची टीची वरची आणि मग स्टँडिंग लाईन काढायची. आधी स्लीपिंग काढली आहे, डावीकडून उजवीकडे स्ट्रोक आलेला आहे. स्टँडिंग काढली आहे, या ट्री खाली आपण बसलेलो आहे म्हणून आडवी लाईन आणि उठून उभे राहिलेलो आहोत म्हणून उभी लाईन. आता हाऊसच्या बाजूला काय लक्षात घ्यायचं, तिथे ब्रॅकेटमध्ये लिहून घ्या ट्री. काय लिहून घ्यायचं ब्रॅकेटमध्ये? ट्री. हाऊसच्या बाजूला काय आहे? ट्री. इथे तुम्ही बघायचं हे पहा, ट्रीचा आडवा आपण काढलेला आहे लेफ्ट टू राईट, मग स्टँडिंग लाईन काढायची आहे त्याला. आता त्या ट्री खाली आपण बसलेलो आहोत, परत उठून उभे राहिलो.
आलंय का? टी फॉर ट्रीचा अल्फाबेट काढायचं आहे आपल्याला. स्लीपिंग लाईन काढा, स्टँडिंग लाईन काढा. त्या झाडाखाली आपण बसलोय, मग परत उठून उभे राहिलो. ब्रॅकेटमध्ये ट्री लिहून घ्या आणि डोळे बंद करून एवढं आठवण्याचा प्रयत्न करा सगळ्यांनी. डोळे बंद करून म्हणायचं की क्रॉस, क्रॉसला दोन हँड झालेले आहेत, standing line, sleeping line, right to left. मग त्याला काय आलेले आहेत? हँड झालेले आहेत. मग त्या क्रॉसच्या पायथ्याशी आहे left to right sleeping line. मग क्रॉस काय झाला आहे? टिल्ट झाला आहे, म्हणजे तिरका झाला आहे. मग आधी left to right sleeping line काढायची क्रॉसची, मग तिरकी लाईन काढायची आहे. इथे तुमचा क्रॉस तिरका झालेला आहे म्हणून तिरकी लाईन काढली. आता हाऊसकडे तुम्ही चाललेला आहात, हाऊसचं सिम्बॉल समोर आणा डोळ्यासमोर. तो स्ट्रोक आहे एट नंबरचा, eight nine ten eleven. Eight म्हणजे आडवा आपण चाललो आहे, मग खाली आलेलो आहोत म्हणजे आपल्या हाऊसच्या इथे. तिथून आपल्याला एक जुनी मैत्रीण किंवा मित्र भेटून तिकडनं आलेला आहे, त्याच्यासोबत अजून एक मित्र किंवा मैत्रीण आहे. आडवा उभा आडवा उभा. आणि मग पुढे ट्री आहे, घराजवळ ट्री आहे, ट्रीची स्लीपिंग लाईन, मग स्टँडिंग लाईन, टी अल्फाबेट. आणि मग त्या झाडाखाली आपण बसलेलो आहोत, स्लीपिंग लाईन आणि परत स्टँडिंग लाईन. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर झालं असेल. येतंय का लक्षात सगळ्यांना? येस विद्याताई, आलं लक्षात? याच्या पुढचं आपण म्हणायचं आहे की आपल्या घराजवळ काय आहे?
मी क्लास झाल्यानंतर मी डाव्या हाताने काढून बघते.
न
मी डाव्या हाताने सवय केली आहे डाव्या हाताने, पण <laughs> टेबलावर बसून काढ.
नक्की नक्की विद्याताई, छान तुम्ही काढणार. चालेल, फक्त लक्षात ठेवा, cross, two hands, one sleeping line. हे हे सांकेतिक भाषा लक्षात ठेवा. क्रॉस, टिल्ट, मग हाऊस, हाऊसजवळ ट्री. आता ट्री जवळ काय आहे? नदी आहे.
दोन हँड, एक स्लीपिंग लाईन आणि एक स्टँडिंग लाईन.
हो, स्लीपिंग स्टँडिंग स्लीपिंग स्टँडिंग हा पॅटर्न लक्षात ठेवायचा. टीमध्ये पण तसाच पॅटर्न आहे, स्लीपिंग स्टँडिंग स्लीपिंग स्टँडिंग. आता तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्ही काढणार आहात तुमच्या घराजवळ नदी दाखवणार आहात, रिव्हर. मॅपमध्ये आपण दाखवायचो स्कूलमध्ये रिव्हर. तो स्ट्रोक आहे आपला, हे पहा इथे एट नाईन टेन इलेवन.
ट्वेल्वला आपण टीचा स्ट्रोक काढला आहे. ट्वेल्व, थर्टीन, फोर्टीन, फिफ्टीन, सिक्स्टीनला उजवीकडनं लाईन घ्यायची आहे. सिक्स्टीन, सेवन्टीनला डावीकडून आणि नाईन्टीनला मध्ये बोट आहे, नाही सी एटीनला. हे पहा, ही आहे तुमची पुढचा स्ट्रोक. इथे म्हणायचं आहे रिव्हर. याला काय म्हणायचं? रिव्हर. रिव्हर आपण दाखवायचो आपल्या मॅपमध्ये, भूगोलामध्ये होतं बघा, जॉग्रफी. इकडनं एक लाईन सिक्स्टीन, इकडची एक लाईन सेवन्टीन, मधली लाईन एटीन, म्हणजे नदीमध्ये काय आहे? बोट आहे. सिक्स्टीन, सेवन्टीन, एटीन, लक्षात आलं इथपर्यंत? सिक्स्टीन, सेवन्टीन, एटीन. झाडानंतर आपण काय करतोय? नदी काढतोय. इथे लिहून घ्या रिव्हर, नाही तर नदी. सिक्स्टीनचा स्ट्रोक आहे, सेवन्टीनचा आहे, मध्ये एटीन आहे म्हणजे बोट आहे, स्लीपिंग लाईन आपण दाखवलेली आहे. आणि मग नाईन्टीनसाठी आपण काढत आहोत इंग्लिशमधला नंबर सेवन. स्ट्रोक म्हणताना काय म्हणायचं आहे? नाईन्टीन. स्ट्रोक म्हणताना नाईन्टीन म्हणायचं आहे, काढताना सेवन काढायचं आहे. आणि नाईन्टीनचा स्ट्रोक म्हटल्यामुळे पुढचा नंबर आपला येईल twenty, twenty one, twenty two. हे पाहायचे चिन्ह आहे. सेवन तुम्ही म्हणताना से नाईन्टीन म्हणायचं आहे, काढताना सेवन काढायचं आहे. नाईन्टीनचा स्ट्रोक झाल्यानंतर twenty, twenty one, twenty two, वरचा जो आहे तो ट्वेंटी वन आहे. लक्षात आलं आहे का हे? स्ट्रोक म्हणताना तुम्ही नाईन्टीनचा म्हटला आहे, काढला सेवन आहे, मग twenty, twenty one, twenty two. ही जॅपनीज कांजी आहे. आलाय का सगळ्यांना लक्षात? एवढी मोठी कांजी आता आपल्याला सोपी वाटली बघा एकदम.
हम्म.
इथे सेवन लिहून घ्या.
सांकेतिक सांकेतिक भाषेमुळे.
हां, सांकेतिक लक्षात.
हा.
सेवन आणि पुढे हँड्स लिहून घ्या म्हणजे लक्षात येईल. त्या खालच्या चिन्हाला सेवन आणि हँड्स लक्षात घेऊन घ्या. आता हे चिन्ह लक्षात ठेवताना कसं ठेवायचं आहे? क्रॉस, क्रॉसला दोन हँड्स, लेग्सच्या इथे वन स्लीपिंग लाईन, मग क्रॉस टिल्ट म्हणजे क्रॉस तिरका, मग हाऊस म्हणजे स्लीपिंग स्टँडिंग स्लीपिंग स्टँडिंग, मग ट्री हाऊसजवळ स्लीपिंग स्टँडिंग स्लीपिंग स्टँडिंग म्हणजे टी फॉर ट्री काढायचा आहे ट्रीच्या जागी. मग काय करायचं आहे? रिव्हर काढायची आपल्याला ट्रीजवळ. सिक्स्टीन, सेवन्टीन, एटीन, त्याच्या रिव्हरमध्ये काय आहे? बोट आहे. आणि मग नाईन्टीनचा स्ट्रोक तुम्ही म्हणायचा आहे, त्यावेळेस तुम्ही सेवन काढायचे, सांकेतिक भाषा सेवन अँड हँड्स.
म्हणजे सेवनला काय आले आहेत, हे हँड्स आले आहेत, ते खालनं वर घेऊन जायचे. असा आहे आपला हा पूर्ण बघा hon Sha झा शो नैन. आता सोपं वाटतंय का हे चिन्ह सगळ्यांना? hon Sha झा शो नैन आलाय का हा पूर्ण लक्षात? आणि hon Sha झा शो नैन काढून झाल्यानंतर तुम्ही रेकी घ्यायची आहे. रेकीची प्रार्थना म्हणून रेकीचे हे चिन्ह काढायचे आहेत. पहिला Cho ku rei काढायचा आहे उजव्या हाताचा अँटी क्लॉकवाईज. मग त्याच्यानंतर तुम्ही hon Sha झा शो नैन काढायचा आहे आणि say hey kei चिन्ह त्याच्यानंतर काढायचं आहे. say hey kei चिन्ह सोपं होतं म्हणून मी तुम्हाला आधी शिकवलं, पण दरवेळेस काढताना Cho ku rei आधी काढायचं, म्हणजे नकारात्मक ऊर्जा आपल्या रोजच्या मार्गामधले अडथळे आपण दूर करतोय. मग त्याच्यानंतर hon Sha झा शो नैन काढायचं आहे, म्हणजे आपण अंतर कमी करतोय कुठल्याही गोष्टीमधलं. आणि मग तिसरं आहे ते आहे संतुलनचं चिन्ह आपण काढतोय. मग आपल्यावर रेकी घ्यायची. रेकी घेऊन झाल्यानंतर जेव्हा आपण कव्हर करतो वरपासून खालपर्यंत, स्वतःला नमस्कार करतो आपण तीनदा, आपल्यामधल्या असलेल्या ईश्वरी तत्वाला आपण नमस्कार करतो. आणि मग तुम्ही काढायचंय तुमच्या डाव्या हाताचा Cho ku rei. डाव्या हाताचा Cho ku rei काढताना डावा हात पुढे घ्यायचा आहे, ज्याची सुरुवात आहे उजवीकडून डावीकडे, कारण बोटं सगळी कुठली आहे, कुठे आहेत? तुम्ही हे वर्षाताई तुम्ही काय केले, उजवा हात वर घेतलाय. हां, तुम्हाला तिकडे मिरर इमेज दिसतीये माझी, पण माझा स्वतःचा डावा हात आहे. तर स्वतःला म्हणायचं की नाही आता मी डावा हात घेणार आहे. हां, मग डाव्या हाताचं, हां डाव्या हाताचं तोंड कुठे आहे? उजवीकडे. मग असे पाहिजे चिन्ह. पंचतत्व म्हणून आपण पाच बोटं मिळवून घेतो आणि असं काढायचं आणि मग खाली यायचं. आता तुम्ही क्लॉकवाईज काढायचं आहे, म्हणजे घड्याळ जसं फिरतं त्याच्याप्रमाणे तुमचं पाहिजे. एकाच हाताने जर सगळं काम करणार असाल तुम्ही, एका हातानेच पण असं करायचं आणि असं करायचं. ह्याला काय करायचं की आपण हेवन टू अर्थ परत कनेक्ट झालेलो आहे. म्हणजे रेकी म्हणजे काय आहे, आपल्याला स्वर्ग निर्माण करण्यासाठी मदत करते. आणि आता ते आपल्याला बंद करायचं आहे, नाही तर हातातनं फ्लो सुरू राहतो आपल्या रेकीचा. ते बंद करण्यासाठी दुसरा Cho ku rei काढायचा आहे, जो आहे क्लॉकवाईज Cho ku rei. लक्षात आलंय का? हे this is like a bridge, म्हणजे हे ब्रिज आहे. या दोन चिन्हांच्या मध्ये बाकीचे चिन्ह आहेत.
नाही, पहिल्यांदा आपण उजवा काढला आणि मग नंतर डावा काढायचा. पण जेव्हा बंद करताना परत डावा घ्यायचा का?
उजवा आधी.
कन्फ्यूज होऊ नका, आधी उजवाच काढायचा.
हो.
आणि मी काय म्हटलं की जेव्हा ड्रायव्हिंग करताय, तुम्ही कुठे बसलेला आहात, फ्लाईटमध्ये, प्लेन किंवा फ्लाय कारमध्ये बसलाय, त्यावेळेस तुम्ही ड्रायव्हर सीटवर जो असतो किंवा आपल्या गाडीच्या आजूबाजूला दोन्ही चोकुरे काढून ठेवायचे.
उजवा.
असा पण काढा आणि असा पण काढा. आणि आता ज्यांना ज्यांना काल दीक्षा मिळालेली आहेत, मागच्या आठवड्यात दीक्षा मिळालेली, त्यांनी आपल्या घराच्या भिंतीवर, सगळ्या भिंतींवर चोकुरे काढून ठेवा. पेन्सिल घ्यायची, खूप मोठे मोठे काढायची गरज नाही आहे, छोटे चोकुरे आपल्या घरातल्या भिंतींवर काढून ठेवा. त्याच्यामुळे काय होतं की त्या रूममध्ये नकारात्मक गोष्टी येत नाहीत सहसा, किंवा नकारात्मकता कमी व्हायला मदत होते. म्हणून पेन्सिल घेऊन आज नक्की आपल्या भिंतींवर तिथे काढून ठेवा. ज्यांना दीक्षा मिळते त्यांनाच असतं की त्यांनी चोकुरे काढायचं आपल्या घरातल्या भिंतींवर. तिथे तुम्ही चोकुरे काढून ठेवू शकता. आणि तुम्ही जे म्हणताय ना विद्याताई, तर रेकीची साधना जेव्हा करतो तेव्हा पहिला चोकुरे काढून घ्यायचा अँटी क्लॉकवाईज उजव्या हाताचा, रेकी घेऊन टाकायची. चोकुरे झाल्यानंतर तुम्ही hon Sha झाशोनेन काढायचा, डिस्टन्सचं चिन्ह कार्मिकचं, आणि मग तुम्ही say hey kei काढायचं. आणि मग पूर्ण तुम्ही रेकी घेतलेली आहे, मेडिटेशन अर्धा तासाचं झालं आहे तुमचं, आणि आता बंद करायची रेकी, नाहीतर मग हातातनं फ्लो सुरूच राहील. तेव्हा आपण आधी काय काढतो, ओम काढतो.
हं.
ओम काढून त्या त्या दिवसाचं बीजमंत्र काढतो. आणि मग काय करायचं, डाव्या हाताने नाही काढलं तरी चालेल, उजव्या हाताने तुम्ही बाकीचे सगळे, उजव्या हाताने जरी तुम्ही उजवीकडून डावीकडे येऊन असं जरी काढलं तरी चालतं. That's it. तुमची म्हणजे आता इथे रेकी चिन्हांची इथे झालेलं आहे, पूर्ण तुम्ही केलेली आहे साधना. नाहीतर खूप जण रेकी घेत घेत झोपून जातात, तेव्हा हातातनं ऊर्जा सुरू राहते किंवा झोपेमध्येच खूप गरम वाटतं आपल्याला. तर म्हणून जेव्हा जाग येईल तुम्हाला, समजा झोप लागून गेली तर चांगली गोष्ट आहे, तर मध्ये जाग आली की पटकन चोकुरे काढून टाकायचा दुसरा.
हं. अँटी क्लॉकवाईज नाही, क्लॉकवाईज वाला काढायचं शेवटी क्लॉकवाईज ना?
<laughs> मी म्हटलं एवढं सांगू नये, सुचेता परत गडबड करते.
नाही नाही, पटकन केलं ते. म्हणजे डोक्यात ते होतं क्लॉकवाईज,
<laughs>
बंद करताना क्लॉकवाईज.
हां, आता विसरणार नाही ना?
नाही नाही आता.
<laughs> म्हणून म्हटलं जेवण विसरायचं नाही, पाणी विसरायचं नाही आणि रेकी घ्यायला पण विसरायचं नाही. आता आपण सगळे रेकी छान, तुला दीक्षा मिळाली आहे जर रेकी लेवल दोनची, तर दिवसभरात एक दहा मिनटं तरी आपल्यासाठी वेळ काढायचा.
हं. हो, बरोबर.
आपण व्यवस्थित आहे तर सगळं व्यवस्थित होईल. आपणच जर आपल्या स्वतःला रोज रेकी घेतली नाही तर आपण कसे काय व्यवस्थित राहणार मग सुचेता?
हं. हं.
तुला जर तुझ्या शरीरातले अडथळे काढून टाकायचे आहेत तर त्याच्यासाठी तुला दिवसातनं निदान तीनदा तरी रेकी घ्यायला पाहिजे तू.
हो ना. हं.
आपले कुठले कुठले व्हिडिओ त्यात घेतले पाहिजेत मग? प्रत्येक दिवसाचा एक एक आहे ना?
तुला मी अल्बमच टाकून ठेवते,
बरं बरं.
ग्रुपलाच टाकून ठेवते. काही जणांनी मला काल सांगितलं की आम्हाला रेंज येत नाही काही ठिकाणी, तर तो अल्बम मी टाकून ठेवते आपल्या ग्रुपला, म्हणजे तुम्हाला त्याची लिंक मिळेल, ते डाउनलोड करून ठेवा.
हा.
ज्यांना रेंज येत नाही त्यांनी डाउनलोड करून ठेवा आणि वाराप्रमाणे जी साधना आहे तशी करत राहा.
हा हा. बरं बरं, चालेल.
दिव दिवसातून किती वेळा रेकी घ्यावी?
कितीही वेळा घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही विद्या ते.
अ, एखाद्या वेळेला आता अ, माझा मूड नाहीये किंवा काय, अशा वेळेला पण रेकी घेऊ शकतो का? म्हणजे त्यांनी अ, मूड शिफ्ट.
हो, तुमचा मूड एकदम छान व्हायला लागतो,
हां.
मूड छान व्हायला लागतो, कारण रेकी आपल्याला शिकवते आपल्या स्वतःवर प्रेम करायला, आपला मूड चेंज व्हायला. मूड स्विंग सगळ्यांचे होतात, चांगल्या लोकांचेही मूड स्विंग होतात. आणि आपल्याला जर समजा असं तुम्ही जसं म्हणता, आता तुम्हाला आता बसून नाही राहत तुम्ही, आता चांगल्या इकडे इकडे फिरताय छान, पण साहजिक आहे की तुम्हालाही वाटत असेल काहीतरी मूड स्विंग सगळ्यांचे होतात,
हो. कधी-कधी मला होतं असं. हं.
डिप्रेशन येतं, हे येतं, तर त्यावेळेस
खूप वर्ष झालेत ना आता, सहा वर्ष झाले, मग येतं कधी-कधी.
काही नाही, आता छान होणार आहे तुम्ही एकदम मस्त. असं तुम्ही हे करा, आजारपणाला छोटंसं बघा एकदम. तुम्ही म्हणायचं की आता इतकी छान मी त्याच्यावर मा हे केलेली आहे, मात केलेली आहे, तर मी आता छान उभी राहणार, सगळीकडे फिरायला जाणार, असं तुम्ही आतनं ठरवा.
आणि अ, आणि उजव्या हाताला आता माझा शोल्डर अ, त्याच्यामुळे म्हणजे हा क्लॉ अ, असं हे झालंय ब्लॉक सारखं. तर मग त्याला मी कुठल्या अ, ह्यानी करायचं?
तिथे काय करायचं, ज्या शरीरामध्ये आपल्याला जिथे त्रास होतो ना तिथे कल्पनेमधनं भरपूर चोकुरे काढायचे, चोकुरे चोकुरे दोन्ही चोकुरे काढा.
म्हणजे थोडंसं.
झालं तर कोणाला तरी रेड पेन घेऊन त्या तिथे लिहायला सांगा, चोकुरे काढायला सांगा चिन्ह.
ओके. ओके.
ज्यांचा जो जो भाग दुखतो ना त्या ठिकाणी तो लाल पेनाने चोकुरे काढायचे,
नाही, अ, त्याच्यामुळे माझा स्वतःहून हात वर जात नाही. म्हणजे मला आता अ, हे करा हे करावं लागतं.
तिथे चोकुरे काढायचं भरपूर. जो भाग दुखतोय तिथे चोकुरे काढा, कल्पनेतनं काढा, म्हणजे थर्ड I चक्रामधनं काढा. आणि तुम्ही म्हणायचे की ती नकारात्मक ऊर्जा सगळी निघून जातीये. आणि आहारावर पूर्ण लक्ष द्या, आपला आहार खूप गरजेचा आहे, कसा चांगला घ्यायला पाहिजे, स्नायूंची ताकद कशी वाढायला पाहिजे आणि जे सूक्ष्म व्यायाम आहेत ते कसे करायला पाहिजे. आणि मीठ टाकून आंघोळ करायचीच, जसं मंगळवार आहे, शनिवार आहे, अमावस्या आहे, पौर्णिमा आहे.
नाही, मी रोजच करते. म्हणजे मीठ आणि थोडीशी हळद अ, टाकून रोजच अंघोळ करते.
त्यामुळेच तुम्हाला रिझल्ट येत आहेत आणि तुम्ही छान बऱ्याचशा गोष्टी करायला लागलेला आहात विद्याताई. तर खूप छान याचे फायदे आहेत आणि ह्या रेकी चिन्हांवर तुम्ही जेवढा विश्वास ठेवाल, ते विश्वासाने जेव्हा काढता तुम्ही, तर छान तुम्हाला दिसतंच की तुमची कार्यक्षमता खूप वाढते. सातत्याने रेकीचं चिन्ह काढा. स्वयंपाकघरात जाण्या अगोदर Cho ku rei काढा. तुमच्या बागेमध्ये झाडांवर तुम्ही चिन्ह काढून ठेवू शकता. <clears throat> तर बऱ्याच ठिकाणी
आता स्वयंपाकाला म्हणताय तुम्ही, त्यावेळी मग दोन्ही काढायचे का?
कुठे
स्वयंपाकात किंवा बागेत काढायचं म्हणताय ते?
स्वयंपाकघरात तुम्ही जेव्हा किचनमध्ये सकाळी जाता त्याच्या अगोदर Cho ku rei चिन्ह काढून घ्या. तिथे Cho ku rei चिन्ह काढून घ्यायचंय.
हं.
बागेत जाता तिथे गेल्यावर Cho ku rei काढा.
हं.
आणि एक ती पण एक सजीव सृष्टी आहे ना, जी झाडं वगैरे आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही सगळे छान रेकीमध्ये आहात तर त्या झाडांशी संवाद साधायचा की अरे किती छान वातावरण आहे, वा छान फुलं आली आहेत. तर त्या झाडाला म्हणजे बऱ्याच ठिकाणी झाडाला असं जवळ घेतात, तर तुम्ही पण प्रेम द्या त्या झाडाला.
नाही, कधी कधी आपण अ, म्हणजे आता लोक बरेच बसले, पण तेव्हा जेव्हा चोकर आपण करतो तेव्हा फक्त विजन करायचं ना?
हो, तेव्हा विजन करायचं खूप लोक असताना, कारण लोकांना काय वाटतं ही काय करते, म्हणजे हाताने काय करताय.
हा, म्हणजे हा, म्हणून म्हणजे ते अ, सगळ्या विजननीच हे करायचं.
हो हो,
आज्ञाचक्रातून.
व्हिज्युअलायझेशन आज्ञाचक्रातनं काढायचं.
म्हणजे म्हणजे बरीच प्रॅक्टिस लागणार आहे त्याला. नाही, मी करते. अ,
होईल असं काही नाही आहे विद्याताई, तुम्ही तेवढ्या तुम्ही हे आहेत आता पॉझिटिव्ह आहे, ते तुमचा चेहरा पूर्ण बदललेला आहे आणि येत आहेत आशीर्वाद तुम्हाला दत्तगुरू महाराजांचे पण.
हो.
तर येतातच ते आशीर्वाद आपल्या आयुष्यामध्ये. तर सातत्याने तुम्ही म्हणायचे की जसं उद्या आहे पोर्टल, तर नक्की त्याचा हे करायचा आहे, फायदा करून घ्यायचा आहे. आणि चांगलं विश करा. आपलं मॅनिफेस्टेशन जोरात सुरू आहे. मा नितिका पण आपल्याला ब्लेसिंग्स देत आहेत. तर नक्की तुम्हाला सेवन नंबर कुठेही दिसेल, व्हिज्युअलाइज होईल, त्याचं कनेक्शन आहे मा नितिकांशी, म्हणजे स्पिरिट नितिका. त्यांचे आभार माना आणि छान मिळायलाच लागतात आशीर्वाद. चालेल आता.
तो व्हिडिओ पाठवाल ना तुम्ही? अ, सलग अ, प्रत्येक वाराचे असे.
हो, प्रत्येक वाराचा व्हिडिओ मी पाठवून ठेवते. मला मे बी तू रात्री थोडं रिमाइंड कर, म्हणजे मी रात्री पाठवून ठेवते सुचेता.
हं.
आज रेकीचं ध्यान होईल ते साडेआठला होईल.
बरं, बरं. हं, हं.
इथे आता आपण रेकी स्तर दोन मिळणारी त्याची चिन्ह मी त्याची माहिती तुम्हाला सांगितली आहे. आता रेकी स्तर तीनचा क्लास सुरू होईल.
हं, हं.
चालेल.
Thank thank you रेखाताई.
धन्यवाद.
भेटू परत आपण लवकर. परत ठेवेल मी ऑनलाईन क्लास. तुम्ही नोट्स वाचून घ्या सगळ्यांनी.
हो हो.
येस. इथे आपला रेकी स्तर दोनचा क्लास झालेला आहे. तिथे आपण माहिती दिलेली आहे. या चिन्हांची माहिती जर तुम्हाला व्यवस्थित कळत असेल तर नक्की तुम्ही हे व्हिडिओ तुमच्या जवळच्या नातेवाईकांना शेअर करा. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ज्याद्वारे या वैश्विक शक्ती जी अजूनही कोणाला माहिती नाही आहे तर तिचे आशीर्वाद आपल्याद्वारे कोणालाही मिळू द्या. श्री शिवाय नमस्तुभ्यम.